पण तरी देखील अर्जुनाचा विजय आणि कर्णाचा पराभव आहे. त्याचं कारण सांगू, संगत चुकीची झाली महाराज. हे एक वेळेस पंगत चुकली तर एक वेळेस जेवण चुकेल, पण एक वेळेस संगत चुकली तर आयुष्याचं मातेर होईल. हा, श्रावण महिन्यात पाऊसच व्हायना. एक 10-5 लोक माझ्याकडे आले, त्यातला एक जण म्हणला, महाराज काहीतरी व्यवसाय सांगा, कर्णाचा आवाज कमी करा नाही तर साऊंडला आवाज द्या, काहीतरी व्यवसाय सांगा म्हणले. म्हणले एक काम करा, चांगला महादेवाचे दिवस चालू आहे, ऑगस्ट महिना आहे, श्रावण महिना आहे, पेढे विकायला सुरुवात करा म्हणलं, आता व्यवसाय दुसरा काय नाही. मग एक जणांनी खव्याचे सुंदर पेढे तयार केले. ऐका बरं का, उदाहरण, संगतीचं उदाहरण सांगतोय. पेढे तयार केले आणि पेढे विकायला बसला आमच्या गल्लीत. बसला कुठं माहिती का? जिथं उंदराच्या गोळ्या मिळत होत्या तिथं जाऊन बसला. आता हा पेढेवाला जोरा जोरात मोठ्या मोठ्याने म्हणायचा, लय गोडे लय गोडे लय गोडे लय गोडे लय गोडे. ते उंदराचं औषध विकणार जोरा जोरात म्हणायचं, खाल्लं का मरतय, खाल्लं का मरतय, खाल्लं का मरतय, खाल्लं का मरतय. ते पेढेवाला जोरा जोरात म्हणायचं, लय गोडे लय गोडे लय गोडे लय गोडे. उंदरावाला म्हणायचं, खाल्लं का मरते, खाल्लं का मरते, खाल्लं का मरते. दिवसभर पेढा विकला, पण एक सुद्धा त्याचा पेढा कोणी घेतला नाही. संध्याकाळी माझ्याकडे आला, म्हणला, 10-10 हजाराची पाकिट घेऊन कीर्तन करता, कमीत कमी एखादा चांगला सल्ला लोकांना देत जा. खव्याचे ओरिजिनल पेढे विकायला बसलो, अख्ख्या दिवसात माझा एक पेढा सुद्धा कोणी घेतला नाही. म्हणलं बसला कुठं? म्हणलं आपल्या गल्लीत तिथं उंदराच्या गोळ्या मिळत नाही का, तिथं शेजारीच बसलो होतो. म्हणलं येड्या, तिथं पेढे विकायला बसल्याच्या नंतर तुझा पेढा विकला जाईल का रे? नाही. आपण संगतीत कोणाचे हे फार महत्वाचं आहे का. आता ऐका बरं का, तुम्ही जर एखाद्या कीर्तनकाराबरोबर जर एखाद्या गावात गेलात तर त्या कीर्तनकाराचं दर्शन घेतलं का लोक तुमच्या सुद्धा पाया पडल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही जर आमदार साहेबांबरोबर गेले आणि त्यांना जर स्टेजवर खुर्ची मिळाली ना, दोन कार्यकर्त्यांना म्हणतात बोलून घ्यावर, त्यांना सुद्धा खुर्च्या बसायला द्या. मिळतात की नाही स्टेजवरती, मिळतात की नाही? आणि तुम्ही जर एखाद्या बेवड्याबरोबर एखाद्या गावात गेला, त्याला दोन फटके मिळाल्याच्या नंतर तुम्हाला सुद्धा मिळाल्याशिवाय राहणार म्हणा ना आता. हा हा म्हणा ना, मिळणार की नाही? मग आपण कोणाच्या संगतीत आहोत याला फार महत्व आहे. इकडे लक्ष द्या. संगत चुकली कर्णाची, दुर्योधनाबरोबर संगत केली, पण शब्द दिला होता. कर्ण शब्दाला पक्का होता. पूर्वीची माणसं शब्दाला पक्की होती महाराज. चावडी बसली ना चावडी, शब्द दिला तर ती पूर्णच करायची महाराज. शब्द दिला ना, शब्द प्रामाणिकपणेच आयुष्य त्यांचं.
फेट्यावाली माणसाची चावडी बसायची, शब्द द्यायची, शब्द पूर्णत्वाला न्यायची. आता माणसं कागदावर बदला, त्यात कागदावर लिहिलेलं असलं तरी म्हणतात माझी सही घेतली पण माझ्यावर दबाव होता म्हणून मी सही केली, मला मरण्याची भीती होती, हे मला मारणार होते म्हणून मी सही केली, नाही तर माझी इच्छाच नव्हती सही करायची. कागदावर बदलणारी माणसं या जगात झाली. मग कसावं देव पाव? हा, इकडे लक्ष द्या. आता उदाहरण माझं नीट आहे का? भगवान श्रीकृष्ण निंद्रा अवस्थेमध्ये झोपलेले आहे. उशाजवळ अर्जुन येऊन बसला आणि पायाजवळ कर्ण दुर्योधन येऊन बसला. सकाळी झोप झाली आणि देवाने इकडे समोर पाहिलं, पायाकडे पाहिलं. उठल्याच्या नंतर आपलं लक्ष पायाकडे जात. पायाकडे पाहिलं आणि पायाकडे कोण होता? दुर्योधन होता. नीट ऐका बरं का, पायाकडे दुर्योधन आहे आणि दुर्योधनाकडे पाहिलं, काय दुर्योधना सकाळी सकाळी येणं केलं. सकाळी सकाळी येणं केलं म्हणल्याबरोबर ऐका, सकाळी सकाळी येणं केलं म्हणल्याच्या नंतर दुर्योधनाने हात जोडले. परवा दिवशी सूर्य उगवल्याच्या नंतर कौरव आणि पांडवांच्या युद्धाला सुरुवात होणार आहे आणि त्या युद्धामध्ये मला तुमची अपेक्षा आहे, मला तुमची गरज आहे. म्हणजे काय गरज आहे? मला तुमचं सगळं सैन्य हवंय. कोण म्हणतंय? दुर्योधन म्हणतोय. कोणाला म्हणतोय? कृष्णाला म्हणतोय. कृष्णाने हात वर केले, म्हणे जा दुर्योधना, सगळं सैन्य घेऊन जा. आता सगळं सैन्य घेऊन जा म्हणल्याच्या नंतर आनंद कोणाला व्हायला पाहिजे? दुर्योधनाला व्हायला पाहिजे की नाही? आनंद झाला अर्जुनाला, आनंद अर्जुनाला झाला. अर्जुन हसला पाठीमाग, दुर्योधन निघून गेला आणि पाठीमागच्या अर्जुनाकडे पाहिलं कृष्णाने आणि कृष्णाने विचारलं, का रे अर्जुना, तुला काय झालं हसायला? तुला का आनंद झाला? मी तर सैन्य दिलं त्याला, आता तुझ्या बाजूने कोण लढेल? <laughs> देवा, आनंद याचा झाला की त्याने तुझं सैन्य मागितलं, तुला नाही मागितलं. हा, आनंद याचा झाला, तुझं सैन्य मागितलं, तुला नाही मागितलं. आनंद त्याचा झाला. देवा, खरं सांगू का, आपल्या बरोबर किती माणसं आहेत त्यापेक्षा आहे ती किती प्रामाणिक हे फार महत्वाचं आहे. नाही तो फॉर्म भरायला ट्रक भर माणसं होती, फॉर्म भरायला पडल्यावर एक सुद्धा संघ आला नाही. ड्रायव्हर सुद्धा गाडीचा दुसऱ्याच्या पार्टीत जाऊन गुलाल उधळीत होता. अशी माणसं झालेत महाराज. सकाळी एकाची भजी खायची, दुपारी एकाच्या रोट्या खायच्या, संध्याकाळी एकाची प्यायची आणि मतदानाच्या दिवशी तिसऱ्याच्या समोरचं बटन दाबायचे. अशी अवस्था समाजात आहे. प्रामाणिक माणसं फार कमी राहिली महाराज. आणि त्याच्यामुळं जानेवारीत सुद्धा पाऊस यायला लागला आणि आता मार्च मध्ये सुद्धा पाऊस होणार आहे, लक्षात ठेवा. परिस्थिती बदलली, काळ बदलला, नीती बदलली, संस्कृती बदलली. महाराज, एक शब्द वापरला अर्जुनाने, कृष्णा अरे तू सगळं सैन्य त्याला दिलं तरी मला आनंद झाला, कारण आम्ही आता 5 पांडव आहोत आणि सहावा तू आमच्या पाठीशी आहे. आणि ज्याच्या पाठीशी तू आहे ना, तू आहे ना देवा, तू, जिसके पास कृष्ण है उसके पास कोई प्रश्न नहीं है. ज्याच्याजवळ कृष्ण आहे ना, ज्याच्याजवळ राम आहे ना, ज्याच्याजवळ विठ्ठल आहे ना, ए तुमची वाडी तुमच्या विरोधात जाऊ द्या, तुमचं गाव तुमच्या विरोधात जाऊ द्या, अख्खा जुन्नर तालुका तुमच्या विरोधात जाऊ द्या, फक्त देव तुमच्या पाठीशी असू द्या. या जगात आपल्याला कोणीच काही करू शकत नाही. एवढी ताकद त्या देवाजवळ आहे. आणि म्हणून माझा देव कसा आहे, मी देवाचा गुलाम झालो. ज्ञानोबाराय म्हणतात, तुकोबाराय म्हणतात, मैं गुलाम मैं गुलाम मैं गुलाम तेरा, मैं गुलाम मैं गुलाम मैं गुलाम तेरा, रंग नहीं रूप नहीं नहीं बरन छाया, निराकार निर्गुण तू ही रघुराया, निराकार निर्गुण तू ही रघुराया, मैं गुलाम मैं गुलाम मैं गुलाम तेरा, मैं गुलाम मैं गुलाम मैं गुलाम तेरा, मैं गुलाम मैं गुलाम मैं गुलाम तेरा. देवा मी तुझा गुलाम आहे, मी तुझा दास आहे. संतांनी आपल्या आयुष्यामध्ये फक्त गुलाम होण्याचं आणि दास होण्याचंच, देवाचे दास झाले, देवाचे गुलाम झाले, कोणाचे नाही. समाजाचं गुलाम होऊ नका, कोणा व्यक्तीचं गुलाम होऊ नका. गुलाम व्हायचं असेल ना तर संतांच्या विचाराचं व्हा. आयुष्यभर निस्वार्थीपणे प्रेम त्या आईनं तुमच्या माझ्यावरती केलं, आयुष्यभर निस्वार्थीपणे प्रेम त्या वडिलांनी तुमच्या माझ्यावरती केलं. कधीतरी त्या मायबापाला समजून घ्या. मी म्हणणार नाही आई वडिलांची सेवा करा, पण आई वडिलांनी केलेल्या कष्टाची जाणीव मनात ठेवा की हे सगळं काही उभं राहिले हे फक्त मायबापांमुळे उभं राहिले. कधीतरी डोळ्यासमोर स्वतःची आई आणा. एका कवीनं त्या आईचं वर्णन करत असताना सांगितलं, कशाला गेली आई तू स्वर्गाला, कोण वागेल तुझ्या या बाळाला, कशाला गेली आई तू स्वर्गाला, कोण वागेल तुझ्या या बाळाला. आई तू स्वर्गाला गेल्याच्या नंतर तुझ्या या गुजीरवाणी लेकरांना कोण सांभाळेल ग? त्यावेळेस आईनं प्रश्न विचारला, बाळा असं मी तुझ्यासाठी काय केलंय, तू माझं कौतुक करायला लागला. हे आईची लई सेवा करावा लागत नाही महाराज. आई आणि वडील वयोवृद्ध झाले ना, ते कधी म्हणत नाही पंचपक्वानाचं ताट आम्हाला द्या. त्यांची एकच अपेक्षा असती, आमच्या लेकरांनी आम्हाला वेळ द्यावा. अंथरुणावरती आई लोळत होती ना, अंथरुणावरती आई फक्त चातकासारखी तिच्या मुलीची वाट पाहत होती. आई फक्त चातकासारखी तिच्या मुलाची वाट पाहत होती. अंगणात मुलगी आली आणि मुलाने सांगितलं, ए आई, अगं माझी थोरली बहीण आली, तुझी थोरली मुलगी आली. मुलगी आली एवढे शब्द ऐकले, अरे आईला हत्तीचं बळ आलं. आई ताड दिशी अंथरुणावरती उठली आणि उठून टोपल्याजवळ गेली. टोपल्यातला तुकडा उचलला भाकरीचा, पाण्याचा तांब्या घेतला, लेकीवरून फिरवला, पाणी तुळशीमध्ये ओतलं, तुकडा गाईला खाऊ घातला आणि लेकीचं तोंड पाहिलं. लेकीला म्हणते, आता मी मरायला मोकळे झाले का तर मला थोरली लेक पाहायला मिळाली. आता मी मरायला मोकळे झाले, माझा थोरला लेक मुंबईवरून आला, मला आनंद झाला.